अकोट येथे सव्वीस जानेवारी रोजी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅली दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. ही रॅली स्वर्गीय तुषार पुंडकर मित्रपरिवार व प्रहार जनशक्ती पक्षातर्फे काढण्यात आली होती. ही रॅली शिवाजी महाविद्यालय येथून छत्रपती संभाजी महाराज राजे यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन व हारार्पण केले. कालंका चौक, पटेल चौक, सोनू चौक, शिवाजी महाराज चौक, नगरपालिकापर्यंत होती. या रॅली दरम्यान हजारोंचा जनसमुदाय, तरुण युवक वर्ग व स्वर्गीय तुषार पुंडकर यांच्या चाहते असलेला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करून पूजन केले. नंतर नगरपालिका येथे जाऊन शहीद हुतात्मा स्मारक यांना हार अर्पण करून मानवंदना केली. नंतर उपस्थित असलेले अपंग बांधवांना भेट देऊन त्यांचा सत्कार केला.
देश हजार जातीचा, शंभर धर्माचा आहे आणि हे दोन राष्ट्रीय सण या सगळ्या दोन्ही जातीला एकत्र करण्याचं काम करतात. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचं राज्य. इथं राजाच प्रजा आहे आणि आमच्यासारखे आमदार, मंत्री हे त्याचे चाकर आहेत, सेवक आहेत. अशा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
सर्वांनी बच्चूभाऊ कडू यांचे स्वागत करत करत ही तिरंगा रॅली स्टार पानपट्टी, सोनार लेक, सोनू चौक, नगरपालिका इथे संपणार आहे.
यावेळी तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सर्वत्र जय हिंद, जय भारत, भारत माता की जयचे नारे, जयघोषाने संपूर्ण अकोट नगरी गुणगुणत होती.